Shri Swami Samarth, Jai Shankar. आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं हे आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण अतोनात कष्ट करत असतो, प्रामाणिक प्रयत्नही करत असतो. पण इतकं सर्व करूनही कधीतरी आपल्याला नशिबाची साथ कमी पडते. हातातोंडाशी आलेला घास अचानक हातातनं जातो. त्यामुळेच आपल्याला एक खूप सुंदर असा उपाय, खूप प्रभावशाली असा उपाय आहे, तो करायचा आहे. तो म्हणजे दहा फेब्रुवारीला विश्वकर्मा जयंती आहे. विश्वकर्मा यांनी ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार हे विश्व निर्माण केले, त्यामुळेच त्यांना विश्वकर्मा हे नावही मिळाले आहे. विश्वकर्मा यांनीच इंद्रप्रस्थ म्हणजे स्वर्ग, द्वारका, लंका यांची निर्मिती ही विश्वकर्मा यांनीच केलेली आहे. विश्वकर्मा यांची मुलं नल आणि नील यांनी रामसेतूची बांधणी केली होती. विश्वकर्मा जयंती ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रदोषाला साजरी करत केली जाते. अशी मान्यता आहे की विश्वकर्मा यांची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना, अर्थातच आपल्या आपलं घर पूर्ण होण्याच्या इच्छा पूर्ण होतात. या विश्वकर्मा जयंतीपासूनच आपण आपलं घर पूर्ण होण्यासाठी, आपली ही इच्छा, आपली घर पूर्ण होण्याच्या प्रक्रियेमध्ये ज्या काही अडथळे येतात, जे काय बाधा येतात, त्या दूर होण्यासाठी आपण विश्वकर्मा भगवान विश्वकर्माची ही सेवा केल्यास याचा अत्यंत प्रभावी उपाय दिसून येतो आणि ह्या इच्छा आपल्या इच्छा नक्की पूर्ण होतात. तो उपाय म्हणजे विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी आपली सकाळी आपलं सगळं आवरून आपल्या देवतांची पूजा करून गणपती बाप्पाला आव्हान करून एक पाट घ्यावा, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरून तांदळाची रास काढावी आणि त्या राशीवरती एक सुपारी ठेवावी. ती सुपारी म्हणजेच विश्वकर्मा यांना समजावे. त्या सुपारीची विधिवत पूजा करून त्यांना गंध अक्षता अर्पण करून आपली इच्छा भगवान विश्वकर्मांना सांगावी. आपल्या वास्तुप्राप्तीसाठी जे काही अडथळे येतात ते दूर करण्याची विनंती विश्वकर्मा यांना करावी. भगवान विश्वकर्मा आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे. आणि या दिवसापासून विश्वकर्मा चालीसा हे दिवसातून तीन वेळा याचे वाचन करावे. याचे छोटेसे पुस्तक आपल्याला पूजेच्या दुकानात नक्की मिळतं. नसेल गुगलवरतीही विश्वकर्मा चालीसा याची पी डी एफ किंवा यूट्यूबवरतीही विश्वकर्मा चालीसा यांचं ऑडिओ स्वरूपात आपल्याला ऐकायला मिळेल. त्यामुळे आपल्या कष्टांसोबत, आपल्या प्रामाणिक प्रयत्नांसोबतच विश्वकर्मा यांची ही सेवा करून, हा उपाय करून आपलं स्वप्नातलं घर साकारण्यासाठी नक्कीच प्रयत्न करूयात. आणि हो, भगवान विश्वकर्मा चालिसाचा हा उपाय बऱ्याच जणांना फलित झालेला आहे. खूप प्रभावी हा उपाय आहे आणि बऱ्याच जणांना याचा खरंच अनुभव आलेला आहे. त्यामुळे नक्कीच भगवान विश्वकर्माची सेवा करूयात आणि ह्या दिवसापासून नियमितपणे विश्वकर्मा चालिसाचे दिवसातून तीन वेळा, नसेल जमत तर एक वेळा तरी नक्की याचा पाठ करावा. सहा महिने तर वर्षभरात बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे, ज्यांना स्वतःची वास्तू प्राप्त झाली आहे. त्यामुळे चला भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीपासून भगवान विश्वकर्मा चालीसाचे पाठ करूयात. ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा उपाय खरंच इतरांना सांगा. खूप प्रभावी आहे आणि घर पूर्ण होण्याची इच्छा खरंच खूप प्रबळ प्रबळ असते आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपण इतरांना नक्की सांगावा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.